काय करायलीस का?
काय आणि आमची काय कामं संपता येत.
का दांडकं परतून टाकवलीस बघ, माझ्या लेकाच भाजी मोडूलूस या.
मग काय तुमच्या लेक काय मी सांगूच नाही त्यास, आपण आलाय तो.
जवळ बसून घेतलं ना बाई त्यास या.
आवडते त्यास मम्मीचं हलकं करूस, तुमच्यासारखं नव्हे.
बाळा, मम्मी का शान काढू तुले का रोज उठून? हा विचार.
मग म्हश्या घेवा की चार शान आणि काय काढूस ते मी करतो नाही शान का काढूस काय काढूस ना हा मी.
अरे देवा, बाळा बघितल्यास?
आमच्या काय घराकडे आहेतच गाई 10.
बघितलंस का मम्मी? हो, ते बी करू मी हा.
बाबा बी म्हणताय. हे अशी मोडायची असते.
हर्षू, आणि जेवत नाहीस तू बाळा? जेवत नाहीस? जेवत नाहीस?
मम्मीच्या आधी काम करूच लागणार, मग जेवणार.
भाजी मोडायला कोण सांगितलं तुला? हा?
मम्मा.
कोण सांगितलं भाजी मोडायला?
मम्मा सांगितली म्हण, मी करणार मग. सांग सोन्या.
हर्षू,
मम्माची हाय का काय आम्ही?
कोण सांगितलं बाळा भाजी मोडायला तुला?
तू पप्पा.
हर्ष, इथं बघ, कोण सांगितलं तुला भाजी मोडायला? हा?
मम्मा सांगितलं.
मम्माला एक दे, शॉर्ट दे एक मम्माला.
देतो मग छान छान करून.
बाळा, मम्माला एक शॉर्ट दे. उठ.
पप्पाच दे पिलू शॉर्ट.
उठ बाळा, उठ उठ लवकर.
नाही घेतो ते मोड तू.
हर्षू उठ.
नाही घेतो पप्पा आता.
उठ की लेकी.
काम लागल्यावर.
हर्षू,
आपण बी करायचं नाही, लेक करताय त्याला बी करू द्यायचं नाही. हे भारी आहे यांचं.
हर्षू, हर्ष, हर्षा.
नाही म्हण, मी नाही उठलो. सांगतो सरळ सरळ सांगायचे असताय, मी नाही म्हण. टाकलेस रे? कुठे टाकलेस? हा, कुठे टाकलेस गाडी? अय, गादी गुण पडणार. गाडी तिकडे टाकलास त्या बाजूस, होय? आणि पप्पाच्या अंगावर सोडून काढलेस.
गाडी कुठे आहे? गाडी कुठे आहे?
पाठीमागे टाकलो. आले बाबा, पप्पान किशात गुम बसलाय नी. आवा हर्षू, हाय, आये खुशी खुशी बघा जरा. गाडी का नाही झोपे सुको सोडू नकोस बती. हो, दिदींची आणलीस ती गाडी मुले का आणि टाकता बा. बघ रे कसा हाय टाकल्या बघ त्या बाजूस. आता द्यायची नाही त्यास.
जादुई गाडी आहे काय ती? तिकडे टाकल्यावर खिशात त्या बाजूस पडले.
पाणी पिऊन ये, पाणी पिऊन ये. पाणी घेऊया का? ठेवू?
ह्याच्यात ठेवूस कळलंच नाही बाबाच काय तुझ्या. हा, जादू करून ठेव म्हण.
कुठे आहे गाडी?
जादू आली, जादू केल्या बघ, जादू झाली आता बघ.
नाही नाही का?
आली जादून गाडी. अगं बाई, हो झाली का नाही जादू? मग आता सांगतो की मी ऐकलं नाहीस ते.
कशी आली गाडी?
औ. होय कर ते तर. आणि तो खेळायला बघा तिकडं ट्रॅक्टर आणून. छानपैकी आम्ही स्लॅबवरती आलोय, ते बसलेलो आहोत. हर्षो, काय करायलास तू? ओ, ट्रॅक्टर आणलास? हो. आ इथे छान खेळतो बघा तो. छान वातावरण आहे संध्याकाळचं. खेळ खेळ तू. बघा किती छान वातावरण आहे संध्याकाळचं. वारं सुटलंय थंडगार थंडगार वारं. आणि माझ्या हर्षनं ट्रॅक्टर आणलाय. आई, असं मी असं केलं म्हणून आपण बी करताय. <laughs> पिलो गुई. ते तू काय भरणार? काय भरणार ते तू? काऊला बोलव, काऊला बोलव, काऊला बोलव. पापा आणलास काऊला? पापा आणलास? कुठे आहे पापा? पापा कुठे आहे काऊला? तिथे घातलास? आणलाच नाहीस नी काय? आणलाच नाहीस नी, घातलो काय म्हणालास? हं?
काय काऊ आला वरती बसलाय. पापा आणलास तू काऊ? काऊ पापा मागायलाय. नाही गे, गेला तो गेला. माती पाहिजे, माती पाहिजे. उठ उठ, काढू खड्ड्यातली काढू आता माती छान छान झाली. चावीन काढू आता. चावी तीच आहे ना? तेच आहे चावी. आहे ना, काढतोच. हर्ष, तू उद्या कामाच्या माती काढूच्या तू तर हुशार आहेस. काय तू बसणार? चल. काय करणार? घे. काढू मला येत नाही, येत नाही मला. काय करायला ते? कशाला करायलास ते? हं? पडलं. घे आता तू. घेतो लांब घेतो. असं ठेवू काय? असं असं काय असं असं काय असं पडलं पडलं. नाकावर ठेवू काय?